काही नसल्यामुळं त्यांना तेही करता आलं नाही. उलट माझा दिलेला प्रस्ताव एका कोपऱ्यात टाकून देण्यात आला. पण मी थांबणारी नाही, कारण मला माहिती आहे माझे जे टपरीधारक बांधव आहेत त्या टपरीधारक बांधवांना काय हौस आहे का रस्त्यावर टपऱ्या बांध ठेवायच्या, वाहतुकीची कोंडी करायची? नाही. त्यांना सुद्धा वाटतं की मला हक्काचं दुकान असावं आणि त्या सगळ्यांना हक्काचं दुकान देण्याचं काम शेवगाव आणि पाथर्डी शहरामध्ये मला करायचंय. हे माझं चौथं वचन आहे. माझं पाचवं वचन आहे, आज आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये युवक भरपूर आहेत, पण युवकांच्या हाताला काम नाही. आणि युवकांच्या हाताला काम नसल्यामुळे युवक बा-, बाकी बाजूला भरकटलेले आहेत. कारण रिकामं डोकं हे सैतानाचं घर असतं आणि त्यामुळे त्यांच्या डोक्याला काम देणं, त्यांच्या हाताला काम देणं, माझ्या ज्या माता भगिनी रोज उन्हातान्हात फिरतात किंवा शहरातल्या माझ्या माता भगिनी आहेत त्यांच्या हाताला काम नाही, त्यांना काम देणं, यासाठी मला मतदारसंघामध्ये एम I D C आणायची आहे आणि ती मी आणणार आहे, कारण माझा मी प्रस्ताव आधीच पाठवलेला आहे. माझा सहावं जे वचन आहे, सहावं ते वचन असं आहे की मगाशी माझे एक बांधव बोलले मेजर की आज शेवगाव पाथर्डी तालुक्यातली जनता असुरक्षित आहे, एकदम असुरक्षित. कारण आपण पाहिले दोन वर्षापूर्वी पाथर्डी शहरामध्ये खून झाला एका व्यापाऱ्याचा, आजही त्याचा शोध लागलेला नाही. मागच्या वर्षी शेवगाव शहरामध्ये खून झाला, आजही त्याचा निकाल लागलेला नाही, आजही शोध लागलेला नाही. प्रत्येक माणूस भयभीत आहे, प्रत्येक व्यापारी भयभीत आहे. आणि म्हणून माझी माझी एक जबाबदारी आहे, माझं हे वचन आहे की मला व्यापारी, महिला, माझे बांधव यांच्या सगळ्यांची सुरक्षितता मी घेणार आहे, मी त्याची जबाबदारी घेणार आहे. आणि ते करण्यासाठी जे जे काय जिथे जिथे लागेल त्या ठिकाणी पोलीस स्टेशन आणण्याचं काम मला करायचं आहे.
माझी आठवी आठवं वचन आहे की आज आपण पाहतो प्रत्येक गावामध्ये गोरगरीब जनता आहे, सर्वसामान्य जनता आहे. बऱ्याच लोकांना जागा नाही, बऱ्याच लोकांना घरकुल नाही, घरकुल आलं तर जागा नाही, जागा असली तर घरकुल नाही. ही आज आपल्या मतदारसंघातली सगळ्यात मोठी अडचण आहे. अहो मी परवा मठाच्या वाडीला गेले, भावी लिमगावला गेले, डोरसड्याला गेले, इकडे पाथर्डी तालुक्यात रांजणीला गेले. बऱ्याच ठिकाणी जो माझा भिल्ल समाज आहे यांना राहायला जागाही नाही, घरही नाही, त्यांच्या नावावर जागाही नाहीत आणि घरकुलही नाहीत. छोट्या छोट्या योजना आहेत लोकांच्या, काय अपेक्षा आहेत लोकांच्या, छोट्या छोट्या अपेक्षा आहेत. रस्ता, लाईट, पाणी ही तर सगळ्यांचीच गरज आहे. घरकुल असेल, श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, ह्या योजनेवर कोण काम करतं? कोणी काम करत नाही. त्या योजनेवर आम्ही काम करतो आणि त्यामुळे शासनाशी भांडून शासनाचे काही नियम शिथिल करून आपल्याला ते काम करायचंय. गोर गरीब गरीब जनतेला, सर्वसामान्यांना या विविध योजनेचा लाभ द्यायचा आहे. माझं नववं वचन आहे, मला जलसिंचनाचं काम करायचंय. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की साहेबांना सगळ्यात मोठी हौस आहे ती जलसिंचनाची, पाण्यावर काम करायची, आणि म्हणून मला पाण्यावर काम करायचंय. माझं दहावं वचन आहे की आपल्या सगळ्यांना जे आम्ही साठ सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून काकडे कुटुंबाचे काम करते, शैक्षणिक काम करते, ते शैक्षणिक काम उत्तम शिक्षण आणि दर्जेदार शिक्षण हे देण्याचं काम मला करायचं आहे. कारण काकडे इज एक ब्रँड आणि काकडे ब्रँड असल्यामुळं शैक्षणिक काम मला आपल्या मतदारसंघामध्ये करायचंय. माझं अकरावं वचन आहे की आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये बरीच अशी देवस्थानं आहेत की जी अत्यंत दुर्लक्षित आहेत. कुणाचंही त्या तीर्थ देवस्थानकडे लक्ष नाही. अहो लाडजळगाव गटामध्ये गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं काशी केदारेश्वर देवस्थान, आणि मग त्या देवस्थानला आपण तीर्थक्षेत्र विकास क मध्ये त्याचा समावेश केला. आज पंचेचाळीस लाखाचा निधी आपण त्या ठिकाणी आणून दिला.
असेच बरेच देवस्थान आहेत. थाट्याचं देवस्थान आहे की जे थाट्याला महाराज झटतायत, काही कागदपत्र त्यांना मिळेनात म्हणून ते काम थांबले. असे प्र प्रत्येक देवस्थान जे आपल्या तालुक्यामध्ये दुर्लक्षित आहे त्या सगळ्या देवस्थानचा तीर्थक्षेत्रामध्ये समावेश करायचं काम हे मला करायचंय. हा माझा अकरावा वचननामा. खरं तर साहेब आज आपल्यात नाहीत, ते आजारी पडले आणि आपण सगळेजण प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या दैवताला स्मरून त्यांच्यासाठी प्रार्थना करा की ते लवकरात लवकर बरे होऊन तुमच्या आमच्यात येतील आणि तुमच्या आमच्या बरोबर या निवडणुकीमध्ये भाग घेतील. कारण काकडे साहेबांचं जे बुद्धिमत्ता आहे, तल्लख बुद्धिमत्ता, अचाट बुद्धिमत्ता आणि विविध कल्पना, त्यांच्या त्या विविध कल्पना आणि त्यांचं ती अचाट बुद्धिमत्ता ह्याच्या जोरावरच मी सुद्धा मतदारसंघामध्ये काम करू शकले. ज्या ज्या जिल्हा परिषद गटामध्ये मी गेले त्या त्या जिल्हा परिषद गटामध्ये जशी एक म्हण आहे की प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तसं माझ्या मागे कर्तृत्ववान पुरुष साहेब उभा आहेत आणि त्यामुळेच मी मतदारसंघामध्ये काम करू शकले की ज्यामुळे लोकांनी मला आजपर्यंत जिवंत ठेवले राजकारणामध्ये. साहेब आजारी पडल्याचा मुद्दा, ह्याचा गैरफायदा हे आपल्या समोरचे लोक घेणार आहेत, घेतील. मग तो फायदा कसा? जातीच्या मुद्द्यावर, पैशाच्या मुद्द्यावर, अजून कशा कशाच्या मुद्द्यावर ते फायदा घेतील. पण त्यांना तुम्ही कोणताही फायदा घेऊ द्यायचा नाही. घेऊ देणार का? कारण आपल्याला जे काम करायचं आहे मतदारसंघामध्ये, जी काकडे साहेबांची इच्छा आहे, माझी इच्छा आहे की गोरगरीब जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी आम्हाला काम करायचंय. ते काम करण्यासाठी, आमचे हात बळकट करण्यासाठी तुमची सगळ्यांची शक्ती मला फार उपयोगी पडणार आहे आणि तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद हे तर त्याहूनही जास्त माझ्या उपयोगी पडणार आहेत. आपल्याला चिन्ह सुद्धा बघा काय मिळालं, ऑटो रिक्षा.
ऑटो रिक्षामध्ये कोण बसतं? अंबानी बसतो. ऑटो रिक्षात अदानी बसतो. ऑटो रिक्षात मंत्री बसतात. पण ऑटो रिक्षामधून निवडून आलेला मुख्यमंत्री झालेला आहे का झाला नाही? मग ऑटो रिक्षामध्ये आपण सगळे आमदार होऊ शकत नाही का? होणार ना? मग ऑटो रिक्षामध्ये आपण सगळेजण आमदार होणार आहोत. इथं बसलेला प्रत्येक जण ऑटो रिक्षामध्ये आमदार होणार आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण गणेशाच्या दारामध्ये ही जी सभा घेतली, शुभारंभ करण्याची सभा सभा घेतली, हा शुभारंभ आहे नवीन पर्वाचा. हा शुभारंभ आहे नवीन पर्वाचा. आजपासून नवीन पर्व सुरू झालेला आहे की जे सर्वसामान्यांचं पर्व असणार आहे, जे गोरगरिबांचं पर्व असणार आहे, जे गोरगरिबांसाठी काम करू इच्छितात त्यांच्या सोबत राहणं हे तुमचं.